नर्मदा माता पायी परिक्रमा करत असताना मध्य प्रदेशमध्ये धरगाव नागेश्वर मंदिर या ठिकाणी आम्ही आलोय. अतिशय सुंदर व्यवस्था या ठिकाणी आहेत. बाबा या ठिकाणी सुंदर भजन करत आहे. आमचे परिक्रमावासी आदरणीय गोरक्षनाथ महाराज आणि विशाल महाराज आताच या ठिकाणी येत आहे. त्यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे आणि असं हे सुंदर असणारं मंदिर या ठिकाणी आहे. आजचा मुक्काम आमचा या आश्रमामध्ये आहे. किती सुंदर तुळस या ठिकाणी आहे बघा. आदरणीय आमच्या भगिनी त्या ठिकाणी पूजापाठ वगैरे करतात आणि आदरणीय गहिनीनाथ महाराज नेवाशीकर दर्शनाकरता आणि या नागेश्वरी मंदिरामध्ये या ठिकाणी आलेले आहेत. सुंदर प्रकारचं देवीचं स्थान नर्मदा मैया या ठिकाणी आहे.
ही नर्मदा मैया.
नर्मदा मातेचं मंदिर या ठिकाणी आहे बघा. हे नर्मदा मातेचं मंदिर या ठिकाणी आहे.
तुम्ही
या ठिकाणी सुंदर नागेश्वर भगवंताचं मंदिर या ठिकाणी आहे.
सबका लिया जाओ.
नागेश्वर भगवान की जय.
जागृत देवस्थान आहे नागेश्वर मंदिर. बहिणजी माताजी या ठिकाणी पूजा वगैरे करतात. असं सुंदर मंदिर, जागृत देवस्थान नागेश्वर मंदिर धरगाव मध्य प्रदेशमध्ये नर्मदा माता परिक्रमा करत असताना आम्ही सर्वजण या ठिकाणी आलो. नर्मदे हर. आदरणीय महाराज भगवान नागेश्वराच्या ठिकाणी दर्शन करत आहेत. सुंदर प्रकारची पुन्हा एक तुळस या ठिकाणी पाहायला भेटेल. तुळस कशी असावी याचा हा आणि नमुना या ठिकाणी आहे. इकडे पण हे छोटंसं मंदिर या ठिकाणी आहे. वा, फार सुंदर सुंदर वृक्ष या ठिकाणी आहे. समोर लहान लहान बालिका या ठिकाणी. नर्मदे हर, नर्मदे हर. शेहेचाळीसावा मुक्काम आणि या मंदिरामध्ये आमचा या ठिकाणी होत आहे.
धरगाव नागेश्वर मंदिर.
धरगाव नागेश्वर मंदिर आपण ध्यानामध्ये ठेवायचे आणि या परिसरामध्ये दर दोन किलोमीटरला आपली व्यवस्था आहे, सेवा आहे. चहा असेल, नाश्ता त्या ठिकाणी असेल.
जल जाना,
आतमधली व्यवस्था पण दाखवा.
जिंदगानी का नैया ठिकाना.
क्या बात है.
राम भजने से दिल नहीं दुखाना, जिंदगानी का नैया ठिकाना. राम भजने से
प्रवेश केल्यानंतर अशी तिकडे जाण्याकरता वाट आहे.
जा जिंदगानी है कागज की नैया, जा जिंदगानी है कागज की नैया.
इथलं मंदिर.
इकडे पण सुंदर मंदिर, मूर्त्या तुम्हाला बघायला त्या ठिकाणी भेटतील. फार प्रशस्त या ठिकाणी वाटतंय.
संतोषी माता,
संतोषी माता आहे, लक्ष्मी माता या ठिकाणी आहेत.
लक्ष्मी माता.
आणि रात्री आमचं निवासस्थान जे आहे ना, ते या ठिकाणी आहेत. आमचे सर्वांचे बिछाणे या ठिकाणी लागलेले आहेत. आणि असा आमचा आज विश्रांतीचा दिवस या ठिकाणी आहे. मध्य प्रदेशमध्ये हे ठिकाण या ठिकाणी आहे. फार सुंदर आहे धरगाव. नागेश्वर मंदिर, नर्मदा माता माता मंदिर एकत्र या ठिकाणी आहे. नर्मदे हर.
नर्मदे हर.